नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मरबुक होत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी braking news म्हणजे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 0 टक्क्यावर, पगारात होणार 9,000 रुपयाची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला, आजच्या अपडेट सहित पण समजू, चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता तर वाढलाच आहे, पण आता त्या पगारात थेट वाढ होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता केंद्रीय कर्मचारी पगारात 9,000 रुपयाची वाढ होणार आहे. हे वर्ष केंद्रीय कर्मचारी जबरदस्त भेटवस्तू घेऊन आले आहे. त्यांना जानेवारीपासून 50% महागाई भत्ता दिला जाईल. या CPI निर्देशकावरून हा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र केंद्र सरकारकडून त्याची घोषणा होण्याची अजून वेळ आहे. दरम्यान आणखी एक चांगली बातमी आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी महागाई भत्ता तर वाढलाच आहे, पण आता त्यांच्या पगार थेट वाढ होणार आहे. महागाई भत्ता मंजूर होताच त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. एका झटक्यात कर्मचारी पगारात 9,000 रुपयाची वाढ होणार आहे. केंद्र सरकारच्या या नियमामुळे हे घडणार आहे. हा नियम 2016मध्ये करण्यात आला होता. आता मार्चची वाट पाहत आहे, कारण मार्चमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाकडून डीए वाढीची मंजुरी मिळणे अपेक्षित आहे. पण हे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचे संकेत देते का? कर्मचारी पगारात वाढ करण्याचा नियम काय आहे? केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता दर 6 महिन्यांनी वाढविला जातो. सध्या केंद्रीय कर्मचारी 46% दर महागाई भत्ता मिळत आहे. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 50 टक्क्यापर्यंत वाढणार आहे. त्यानंतर नियमानुसार हे रद्द केले जाईल का? आता केंद्र सरकारने केलेले नियम इथे लागू होतात. 2016मध्ये केंद्र सरकारने असा नियम केला होता की महागाई भत्ता 50 टक्क्यापर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल. महागाई भत्ता शून्य होईल. आता असा प्रश्न येते की असे का होत असेल? खरं तर 2016च्या मेमोरँडममध्ये असे म्हटले आहे की महागाई भत्ता 50% म्हणजे मूळ पगाराच्या 50 टक्केपर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल. म्हणजे शून्य झाल्यानंतर सध्याच्या महागाई भत्ता 1% 2 टक्क्यावरून सुरू होईल. हे घडेल कारण 50% महागाई भत्ता वाढ मिळताच ते मूळ वेतनात विलीन केले जाईल. त्यामुळे कर्मचारी पगारात सुधारणा करण्यासाठी फार वेळ थांबावे लागणार नाही. पूर्वीच्या महागाई भत्ता 100 टक्क्याहून अधिक असायचा. सहावा पगाराचे हे सूत्र होते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा. धन्यवाद.